माझे नाव गणपती अंकुश जाधव, राहणार गव्हाण, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. माझा मोबाईल नंबर त्र्याऐंशी एकोणतीस चाळीस बारा सत्तावन्न. माझं द्राक्षाचे एकूण क्षेत्र आहे चार एकर क्षेत्र आहे. चार एकरमधली त्यातमध्ये एस एस एन व्हरायटी आहे, अनुष्का व्हरायटी आहे, सुपर सोनाका आहे, माणिक चव्हाण व्हरायटी आहे. यामधील मी माझ्या सुपरची सुपर सोनाकाची मालाची छाटणी बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला घेतली होती. मालाच्या टायमाला छाटणी झाल्यानंतर आठव्या दिवसापासून मी जय किसान फर्टिलायझरचं ग्रेड एक नंबर ग्रेड छाटणी दिवसानंतर आठव्या दिवशी वापरलं. त्यानंतर फ्लॉवरिंगच्या स्टेजमध्ये एक ग्रेड नंबर दोन वापरलं. नंतर मी साठ दिवसानंतर या माल फुगवणीच्या टायमाला मी ग्रेड नंबर तीन वापरलं. त्यानंतर मा मान्याची साईज फुगवण चांगली राहिली. बाग आठव्या दिवशी वापरल्यानंतर एकसारखी डोळे फुटले. नंबर दोन ग्रेड वापरल्यानंतर फ्लॉवरिंगमध्ये गळकूजसाठी क कमी कमतरता म्हणजे चांगली ही झाली, म्हणजे प्लॉट चांगला टिकला माझा. त्यानंतर ग्रेड नंबर तीन वापरल्यानंतर मालाची फुगवण एक साईज चांगली मिळाली मिळाली चांगली. ह्यामध्ये जय किसान फर्टिलायझर एक नंबर ग्रेड आहे, मी वापरून बघितलेला आहे. आणि ह्यानंतर वापरल्यानंतर ह्या ह्याच्या व्यतिरिक्त ह्या जय किसान ग्रेड वापरल्यानंतर मी कॅल्शियम नायट्रेट, मॅग्नेशियम सल्फेट सोडून ह्याच्या व्यतिरिक्त कुठलंही खत वापरलेलं नाही. मी पण वापरलेलं आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्ही पण वापरा जय किसान फर्टिग्रेड ग्रेड.